मिरजेत नैसर्गिक नाल्यावर झालेल्या अतिक्रमणाची अतिरिक्त आयुक्त यांनी पाहणी केली. अतिक्रमण मुक्त करण्याचे आश्वासन. मिरज शहर परिवर्तन समितीच्या आंदोलनाच्या भूमिकेने महापालिकेला जाग आली. मिरज शहरामध्ये नैसर्गिक नाल्यावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाल्याने नाल्यातील पाणी तुंबून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. नैसर्गिक नाले अतिक्रमण मुक्त करण्यात यावे अशी मागणी मिरज शहर परिवर्तन समितीतर्फे निवेदन देऊन करण्यात आली होती. नाले अतिक्रमण मुक्त झाले नाही तर SANGLI महापालिका कार्यालयावर आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला होता. या आंदोलनाच्या भूमिकेने अखेर महापालिका प्रशासनाला जाग आलेली असून आज अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी सहाय्यक आयुक्त यांच्यासह नगर रचना अधिकारी तसेच संबंधित अधिकाऱ्यांना घेऊन नैसर्गिक नाल्यावरील झालेल्या अतिक्रमण ठिकाणी पाहणी करून अतिक्रमण मुक्त करण्याचे आदेश दिलेले आहेत. नैसर्गिक नाल्याची वरील अतिक्रमणामुळे मोठ्या प्रमाणात पाणी तुंबून डासांचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. नागरिकांनी यावेळी समस्यांचा पाढा अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्यासमोर वाचला.
समतानगर आणि ख्वाजा वस्ती या ठिकाणी अ, नालेसफाईच्या कामकाजाची आज या ठिकाणी पाहणी करण्यात आलेली आहे. ज्या ठिकाणी नालीसफाईचं काम चालू आहे, बऱ्याच ठिकाणी असं आढळलेलं आहे की अ, नाल्यांच्यामध्ये अ, पत्रा शेड टाकून अतिक्रमण झालेलं आहे. त्यामुळं नाल्याचा जो नैसर्गिक फ्लो आहे तो प्रॉपर पुढंपर्यंत जात नाही. त्यामुळं संबंधित अतिक्रमण काढून अ, नाल्याचा फ्लो वाढवण्यासंदर्भात सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. आणि अ, ज्या ठिकाणी अ, पावसाचं नैसर्गिक अ, पाणी जाणं आवश्यक आहे अशा ठिकाणीसुद्धा काही प कायमस्वरूपी उपाययोजना करता येतात का याची पाहणी या ठिकाणी आज करण्यात आलेली आहे. त्याच्या अनुषंगानं अ, ज्या ठिकाणी नाल्यांची रुंदी कमी झालेली आहे अशा ठिकाणी नॅचरल फ्लो होण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा परमनंट उपाययोजना या ठिकाणी आपण करणार आहोत.
अ, प्रभाग समिती क्रमांक चारमध्ये मिरज शहर परिवर्तन समितीच्या वतीने नालेसफाईची मागणी करण्यात आलेली होती. बऱ्याच ठिकाणी समतानगर, खाजाबस्ती, वक्कारबाग इत्यादी परिसरांमध्ये पावसाळ्यामध्ये अ, पाण्याचा बॅक होऊन लोकांच्या घरामध्ये पाणी जात आहे. जागोजागी नाल्यांची निम जा निमुळते झालेले आहेत आणि जागोजागी नाल्यांना मर्जीनुसार प्लॉटधारकांनी, मिळकतधारकांनी जे प्लॉटिंग करतात, बिल्डर व्यावसायिकांनी वळवलेलं आहे, त्यामुळे लोकांचं नुकसान होत आहे. या अनुषंगाने आम्ही महापालिका प्रशासनाकडे मागणी केली होती. त्या अनुषंगाने आज रोजी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त अ, अडसुळे साहेब यांनी या ठिकाणी पाहणी केलेली आहे आणि त्यांनाच आम्ही सर्व परिस्थिती एकंदरीत त्यांनी पाहणी केल्यानंतर या ठिकाणी न प्लॉटधारकांनी नाल्यांचा मार्ग, नैसर्गिक मार्ग बदली करून त्यांनी आपल्या मर्जीनुसार वळवून अ, या ठिकाणी त्यामध्ये नाले फिरवल्याचे दिसून येत आहे. येणाऱ्या भविष्यकाळामध्ये त्या संदर्भात लवकरात लवकर महापालिका प्रशासनाकडून त्या ठिकाणी अ, नाल्यांवरचे अतिक्रमण काढण्याची कारवाई लवकरात लवकर करण्याचे आश्वासन त्यांनी या ठिकाणी अ, संबंधित प्रशासनाला आणि विभाग प्रमुखांना दिलेले आहेत.
Bureau report S B N Marathi, Miraj.